सावंतवाडी तालुक्यातील आंबोली, चौकुळ आणि गेळे या तिन्ही गावांचे सेक्शन 6ची चौकशी पूर्ण झालेली असून हे प्रस्ताव आता रेव्हेन्यू डिपार्टमेंटकडे म्हणजे महसूल खात्याकडे गेलेले आहेत. काल माझी 2 दिवसापूर्वी संबंधित खात्याचे मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांशी सविस्तर चर्चा झालेली आहे आणि त्यांनी येत्या 2 आठवड्यामध्ये वन खात्याचा असलेल्या 35 सेक्शनची नोंद हटवण्याच्याबद्दलची आवश्यक ती कारवाई आणि त्याचबरोबर आंबोली गेळे या दोनचा GR झालेला आहे, परंतु चौकुळचा GR हा राहिलेला होता आणि तो सुद्धा GR काढण्याच्या संदर्भातली जी कारवाई आहे कॅबिनेटसमोर जाऊन तो काढण्याची, ती सुद्धा पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे. आणि स्वतः त्यांनी त्यांच्या ऑफिसचा स्टाफ यासाठी, कारण ते गावाबाहेर आहेत, बाहेरगावी आहेत, त्यांनी त्याच्यासाठी नियुक्त केलेला आहे आणि लवकरात लवकर हे जर नोंद उठली तर या तिन्ही गावांचा वनज जमिनीच्या संदर्भातला जो 35 सेक्शनचा प्रश्न आहे हा सुटू शकेल. आणि त्याच्याचबरोबर इतर जे रिझर्वेशनच्या संदर्भात वगैरे रस्ते कुठे असावे ही सगळी कारवाई पूर्ण झालेली आहे. आणि गेळेच्या संदर्भात एक प्रस्ताव हा नगरविकासकडे सुद्धा पाठवायला लागेल, कारण ते गाव पूर्णपणे त्याचा वापर, जमिनीचा वापर हा फॉरेस्ट दर्शवण्यात आलेला आहे, तर ती सुद्धा त्या ठिकाणी एंट्री काढावी आणि त्या ठिकाणी पर्यटन, शेती असा वापर दाखवावा असा सुद्धा प्रस्ताव आम्ही शासनाकडे पाठवला आहे. आणि त्याच्यामुळे एकंदरीतच <clears throat> आजसुद्धा चौकुळला मोठी बैठक झाली आणि ग्रामस्थांनी एकमुखाने त्या ठिकाणी निर्णय घेतला की आम्हाला आमच्या जमिनी नावावर करून पाहिजेत आणि ही सगळी प्रक्रिया ही आचारसंहिता लागण्यापूर्वी पूर्ण व्हावी आणि त्या दृष्टीने आम्ही सातत्याने डे टू डे बेसिसवर याचा फॉलोअप घेतो आहे आणि आचारसंहिता लागण्यापूर्वी चौकुळ गावचा GR निघेल याची मला खात्री आहे.